नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. नवी मुंबई तळोजा फेज 2मध्ये आज आपण आहोत. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टा या ठिकाणी मारवा सोसायटीच्या बाहेर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. निर्दोष केणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम नवीन राबवत असतात. आपण अनेक नागरिकांशी संवाद करणार आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या या बसण्यासाठीच्या या सगळ्या अनावरण झालेलं आहे. या ठिकाणी नारळ आणि सगळ्या आध्यात्मिकरित्या या सगळं पूजन होऊन आपण नागरिकांशी संवाद करणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता, तळोजा नोड हा विकसनशील भाग मानला जातो. या ठिकाणी प्रत्येक वर्गाला एक विशेष मान मिळण्यासाठी अट्टहास करावा लागतोय. प्रशासनाच्या सुविधा मिळणं थोडं कठीण चाललेलं आहे आणि आज सामाजिक कार्यकर्ते सामाजिक नेत्यांच्या माध्यमातून असेल या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बसायचा कट्टा तयार करण्यात आलेला आहे. काय भावना आहे?
खरोखरच या तळोजा शहरामध्ये आम्हा ज्येष्ठ नागरिकांना सोय नव्हती. ती भारतीय जनता पार्टीने विशेष करून निर्देश दादा केणी यांनी त्यांच्या प्रयत्नाने हे खूप आमच्यासाठी सोय करून दिली, त्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता आपण वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या नेहमीच कार्यरत असतात. आज देखील आपली एक टीम या ठिकाणी कार्यरत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी आपण हा उपक्रम राबवला आहे. काय भावना आहे?
खरं तर मी भारतीय जनता पार्टी व निर्दोष केणी यांचं अभिनंदन करेन, कारण गेली कित्येक दिवस आमच्या या विभागाचे आमचे कार्यकर्ते संदीप बांदेकर हे सातत्याने निर्दोष केणी यांच्याकडं सांगत होते की आमच्या फेज 2मधील ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कुठेही विरंगुळा केंद्र नाही आहे. खरं तर या गोष्टी सर्व सिडकोनी ज्या वेळेला जमिनी घेतल्या त्यावेळेला आणि ज्या वेळेला सिडकोनी या येथे लोक आल्यानंतर त्यांना जी आश्वासनं केली होती, जी आश्वासन दिली होती ती खऱ्या अर्थाने सिडकोनी पाळलेली नाहीत. आज इथे एवढं मोठी वस्ती इथं बसलेली आहे, मोठ्या मोठ्या नागरिक इथे होत असताना इथे गार्डनच्या सुविधा, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र या गोष्टी अपेक्षित होत्या, परंतु सिडको इथे कुठेतरी भ्रमनिरास होत आता महानगरपालिकेच्या हातामध्ये सत्ता आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने सातत्याने आमचे ज्येष्ठ नागरिक हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या कडं मागणं करत होतं आणि ती मागणी करत असताना निर्दोष केणी यांनी त्यांच्या मागणीला पुढाकार घेत त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने हे ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कट्टा हे बनवलेलं आहे. मी निर्दोष केणी यांचं अभिनंदन करेन, कारण खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचे ते उपाध्यक्ष आहेत आणि अनेक लोकहिताची कामं हे निर्दोष केणी सातत्याने करत असतात. मग त्या कुठल्याही जनसुविधा असतील, विकासाची कामं असतील, हे सातत्याने महानगरपालिका असेल, सिडको असेल, पाण्याचे आता जे प्रश्न येतात त्या पाण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणं हे त्यांच्यासोबत असल्या आमच्या महिला मोर्चाच्या महिला मंडळ महिला मोर्चाचे अध्यक्ष आशाताई असतील, आमचे संतोषजी सरपंच असतील, संदीप बांदेकर जे आहेत, हे सातत्याने नागरिकांच्या समोर येऊन त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण करण्याचं काम सिडको असेल, महानगरपालिका असेल यांच्या माध्यमातून सातत्याने ते पुरा करत असतात. मला आज आनंद होत आहे की येथे आज या ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची सोय इथे केली. मी खऱ्या अर्थाने निर्दोष केणी यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. सातत्याने पुरवठा पाठपुरावा करत होतो. आताच आम्ही एक जवळजवळ 10.5 करोडचा सेक्टर 15मध्ये आता गार्डन नव्याने विकसित होत आहे, त्याचे आता टेंडर आलेले आहेत. आम्ही त्याच्या अगोदर आम्ही सिडकोच्या माध्यमातून सेक्टर 14 असेल, सेक्टर 2 असेल, सेक्टर 10 असेल, सेक्टर 9 असेल, हे गार्डन आणि खेळाचे मैदान आम्ही विकसित करून घेतले. परंतु कुठेतरी नागरिकांना ते पटत नाही. काही आता 2 सेक्टर 14 आणि सेक्टर 9चे गार्डन सोडले तर सेक्टर 2 आणि 10मध्ये नागरिकांनी एवढी त्याची आणि जे गर्दुले बसतात, तर मी सातत्याने पोलिसांना पण आवाहन केलं होतं की इथे कुठेतरी आपण लक्ष दिला पाहिजे. त्याच्यानंतर महानगरपालिकेकडे आम्ही पाठपुरावा केला, महानगरपालिकेला सांगितलं आज एवढं मोठं आपण खर्च करून हे उद्यानं आपण विकसित केलेत, पण तिथे जर वॉचमॅन नसतील तर त्या विकसित केलेल्या यांची नासधूस होईल. म्हणून सिडकोने तिथे आता वॉचमनसुद्धा दिलेले आहेत, म्हणून ते चांगल्या सुव्यवस्थित आहेत. आता त्यामध्ये भर टाकत असताना निर्दोष केणींनी असतील आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेकडं मागणी केली की लहान मुलांसाठी जे खेळण्यासाठी जे प्ले या असतात ते सर्व खेळाच्या वस्तू आम्हाला मिळात, म्हणून सेक्टर 9मध्ये सेक्टर 14मध्ये ते चांगल्या सुव्यवस्थित महानगरपालिकेने चांगला खर्च करून ते दोन्ही गार्डन बनवले आहेत. आणि यापुढे आता आम्ही सेक्टर 23 असेल, सेक्टर 26 असेल, सेक्टर 24 असेल किंवा सिडकोच्या ज्या वसाहतीमध्ये जे सिडकोनी गार्डनचे जे आपण प्लॉट सोडलेले आहेत ते गार्डनचे प्लॉट महानगरपालिकेकडं देऊन ते लवकरात लवकर विकसित करावं. आणि आमच्या या सर्व मंडळींना म्हणजे त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व सोयीयुक्त असे गार्डन आपण आणि प्ले ग्राउंड इथं करण्याचा मानस आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील, आपले सभागृह नेते परेश ठाकूर जे असतील, आमचे मंडळाचे अध्यक्ष दिनेश खानावकर जे असतील, यांच्याकडं सातत्याने आम्ही आमचे ही मंडळी पाठपुरावा करून आम्ही निश्चितपणाने चांगलं तळोजा हे चांगलं शहर देण्याचं काम आम्ही या निश्चितपणाने निर्दोष केणी आशाताई असतील, आमचे सर्व संदीप बांदेकर असतील, यांच्या माध्यमातून आम्ही चांगलं शहर आणि स्वच्छ शहर देण्याचं काम आम्ही निश्चितपणाने आम्ही करू.
नक्कीच आपण काही महिलांशी देखील संपर्क करणार आहोत. ताई, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज महिला देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, काय भावना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी? प्रशासनाने दुर्लक्ष केलं पण सामाजिक नेत्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्यात, काय भावना आहे?
नक्कीच आज तळोजा फेज 1 तसेच तळोजा फेज 2 ही मोठ्या प्रमाणात वसलेली वसाहत आहे. तसेच इथे सिडकोचे केदार सोसायटी असो, मारवा सोसायटी असो, आसावरी सोसायटी असो, ह्या नव्याने वसलेली जी वस्ती आहे तिथे बरेच संख्येने लोक उपस्थित आहेत, तिथे राहतात. पण त्या सर्व वसलेल्या वस्तीला बऱ्याच सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नव्हत्या सिडकोने. त्याच्यामुळे इथली जे रहिवासी होते ते सगळे नाराज होते. त्यातील आमचे जे कार्यकर्ते आहेत संदीप बांदेकर असो तसेच इतर त्यांचे सहकारी असो, त्यांनी बऱ्याचदा निर्दोष केणी दादा तसेच प्रल्हाद केणी दादा यांच्याकडे मागणी केलेली असता की इथे आत्ताच मागच्या आठवड्यात बस थांबा पण तयार केला, तिथे बस चालू केली इथून, कारण की फेज 2च्या लोकांना तळोजा फेज 1शी जोडून किंवा खारघरला जाण्यासाठी कुठलीही सुविधा नव्हती, त्याच्यामुळे 43 नंबरची बस सुविधा चालू केली. तसेच त्यांची मागणी होती की ज्येष्ठ नागरिक यांना कुठेही बसण्यासाठी कुठली व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळे इथे हा विरंगुळा आणि तसंच फावला वेळ घालवण्यासाठी त्यांचा हा ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा म्हणून तिथे उभारण्यात आलेला आहे. तसेच फेज 1मध्ये देखील आता स्मशानभूमीचं आपले आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब तसेच सभागृह नेते परेश ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली 3 करोडची निधी मान्य करून आता स्मशानभूमी देखील सुरू करण्यात येत आहे. तसेच बऱ्याच सुविधा आहेत ज्या आम्ही आता चालू करत आहोत. आपले निर्दोष दादा यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि जनतेच्या सगळ्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायचं काम ते करतायत. त्याच्यामुळे मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि ज्येष्ठ नागरिकांना देखील खूप आनंद झाला आहे असं मी व्यक्त करते.
खरोखर मी आपला चांगला प्रश्न आहे. ज्या वेळेला आपण दारूच्या संदर्भामध्ये नो लिकर झोन म्हणून खारघर हा नंतर जाहीर झाला, पण त्याच्या अगोदर आमचा तळोजा ही ग्रामपंचायत सर्वात आज पनवेल तालुका नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी ही ग्रामपंचायत असताना तिथे लिकर आमच्या याच्यामध्ये पहिल्यांदा देण्यात आलेलं आहे. कारण दारूच्या दुकानामध्ये आज नव्याने आपले जे तरुण आणि तरुण पिढी असेल ही वाया चाललेली आहे. कारण दारू ही आणि खऱ्या अर्थाने नियम ढाब्यावर बसून या लिकरला आपण जो त्यांना परमिशन दिलेली आहे त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. कारण जागाच इथं विद्यार्थी घडत असताना बबनदादा पाटील यांचं मोठं कॉलेजच आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे त्याच्यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, हे आपले विद्यार्थी इथे घडत असताना तिथे 100 नाही 200 मीटरच्या अंतराच्या खाली येऊन तिथेशी तो वाईन शॉप दिलेला आहे. मी पहिल्यांदा निषेध करतो त्याचा. आणि जसं खारघर नो लिकर झोन आहे तसं इथंसुद्धा दारूबंदीची आम्ही मागणी करतोय आणि सातत्याने आम्ही बोललेलो आहोत की दारू विक्री ही इथे कुठेही नको, कारण इथे आता भरपूर कॉलेजेस येतात, शाळा आहेत, आमचीसुद्धा आता निर्दोष केणी यांची शाळा आहे. मग तिथेशी कुठेतरी काहीतरी आपलं या दारू जर विकायची असेल तर तुम्ही एक कुठेतरी एक झोन तयार करा आणि तिथं जसं कलकत्त्याला गेल्यानंतर तिथं चायना टाऊन म्हणून आहे, तिथं संपूर्ण याच्यामध्ये सर्व ते हॉटेल्सच आहेत. त्याचप्रमाणे इथं सिडको असेल, महानगरपालिका यांनी बनवावं, जेणेकरून तिथे सर्व लोकांची आस्था आणि लोकांच्या सर्व गोष्टी या जपल्या जातील, एवढं मी सांगेन.
नक्कीच पाहायला गेलं तर माझ्या मागे तुम्ही जमाव पाहू शकता. तुम्ही जर तळोजा नोडमध्ये असाल तर या ठिकाणी नुकत्याच सुरू झालेल्या या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याला अवश्य भेट द्या. आपल्या आपल्या परीने ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधासाठी तुम्ही देखील सहकार्य करू शकता. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.